श्री विनायक सुजुकी कुडा। त्योहार का उपहार लकी सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं सुझुकी स्विफ्ट डिझायर दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास तिसरं बक्षीस आयफोन सुजुकी धमाका ऑफर सर्वांनी फायदा घ्यावा त्वरा करा संधीत मर्यादित कालावधीसाठी नियम आणि अटी लागू अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव तेवीस अठ्याण्णव सत्त्याण्णव एक्क्याऐंशी आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी सत्ताधाऱ्यांनी निर्णय घेतल्याशिवाय अधिकारी कुठून मदत करणार असा सवाल करत शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांच्या गाड्या फोडण्यापेक्षा सत्ताधारी नेत्यांच्या गाड्या फोडा असं विधान वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलंय मुदखेडमध्ये तहसीलदाराची गाडी फोडली जवान किसान माझं म्हणणं असं आहे की सगळ्या शेतकऱ्यांना माझं असणार आव्हान आहे कलेक्टर असेल हा तुम्हाला मदत करू शकतो का तर माझं म्हणणं नाही त्याला आदेश झाल्याशिवाय पैसे रिलीज झाल्याशिवाय तो मदत करू शकत नाही लोकांचं अनैसर्गिक जे जीवन आहे हे पहिल्यांदा त्यांनी सोडलं पाहिजे दुखणं कुठं आणि औषध तिसरीकडे ते दुखणं कसं बरं होईल इथे दुखणं आहे की ज्याला तुम्ही सत्तेवरती बसवलं आहे तुम्हाला मदत द्यायची की न द्यायची तो सत्तेवरती बसलेल्यानी निर्णय घेतल्याशिवाय अधिकारी कुठून मदत करणार आणि सत्त, म्हणून या सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे गाड्या फोडायच्या आहेत ना या सगळ्या आमदार खासदार भारतीय सत्ता सत्ताधारी पक्ष कोण कोण आहे मग इथला शिवसेना एकनाथ शिंदेचा सत्ताधारी आहे अजित पवारांचा सत्ताधारी आहे बी जे पी इथला असणारा सत्ताधारी आहे या पक्षाच्या नेत्यांच्या गाड्या फोडाना तुम्हाला न्याय मिळेल भलती भलतीकडे तुम दुखणं दुसरीकडं औषध तिसरीकडं हा कुठला स सोल्युशन काढला आहे राज्यात आणि केंद्रामध्ये जर बघितलं भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी आहे आणि शिवसेना एकत्रित आहेत मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांची जेव्हा निवडणूक समोर येते तर आपापसामध्ये आत्ताच वाद करून घेतो तिथे बघून घेतील मला काय माहीत नाही का मी काही त्यांच्या त्यांच्या आघाडीच्या सदस्य नसल्यामुळे मला काही माहिती नाही